आजचा दिवस राज्याच्या राजकारणाच्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाचा आणि नाट्यमय सुद्धा ठरणार आहे. राज्याच्या सत्ता नाट्याचा निवाडा आज होणार आहे. राज्यात उलथापालथ घडवणाऱ्या सत्ता संघर्षावर आज फैसला होणार आहे. शिवसेना आमदार अपात्रता निकाल आज लागणार आहे. शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार अपात्र ठरणार की ठाकरे गटाचे, याचा फैसला अवघ्या काही तासात लागणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे आज ऐतिहासिक निकाल देणार आहेत. संध्याकाळी चार वाजता शिवसेना आमदार अपात्रता निकालाचं वाचन विधानसभा अध्यक्ष करणार आहेत. विधिमंडळाच्या मध्यवर्ती सभागृहात विधानसभा अध्यक्ष निकालाचं वाचन करतील. पाचशे पानांच्या निकालपत्रातून महत्त्वाचे मुद्दे घेत ते निकाल वाचतील. निकालाची मूळ प्रत दोन्ही गटाच्या वकिलांना नंतर दिली जाईल.
सुनावणी पूर्ण झालेली आहे आणि रिझर्व फॉर ऑर्डर्स होती मॅटर. या संदर्भातली आता जी उरलेली कारवाई करायची होती ती पूर्ण करून उद्या निकाल द्यायचा प्रयत्न आमचा असा प्रयत्न आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संदर्भातल्या जे याचिका प्रलंबित आहेत त्यांच्यावरती पण निर्णय द्यायचा.